सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमध्ये ललित कला केंद्रामध्ये जो प्रकार घडला, तो प्रकार घडल्यानंतर युनिव्हर्सिटीने सत्यशोधक समितीची स्थापना केली. या समितीवरील सभासद पाहिल्यानंतर आमच्यासारख्याला थोडासा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं की या कमिटीमध्ये असणारे जे सदस्य आहेत, हे सदस्य कुठेतरी एकाच विचारधारेचे आहेत, एकाच विचारसरणीचे आहेत. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाच्या वतीने या सत्यशोधक समितीचा विरोध करतो. या समितीमध्ये अजूनही चांगल्या काही लेखक दिग्दर्शक असणारी लोकं याच्यामध्ये घेता येऊ शकत होते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही आमच्या राष्ट्रवादी सांस्कृतिक विभागाच्या वतीने कुलगुरूंना मागणी केलेली आहे की याच्यामध्ये लेखक दिग्दर्शक नागराज मंजुळे असतील, त्याचबरोबर लेखक दिग्दर्शक अतुल पेठे असतील, श्रीरंग गोडबोले सर असतील, यांचा देखील या सत्यशोधक समितीमध्ये सदस्य म्हणून त्यांना घेण्यात यावं अशी मागणी आम्ही आमच्या राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाच्या वतीने करण्यात आलेली आहे. या समितीवरील नावे पाहिल्यानंतर आज वर्तमानपत्रात या समितींच्या नावांची घोषणा झाली, पण ही नावं पाहिल्यानंतर हा निकाल हा फक्त एका बाजूने लागू शकतो, हा कलाकारांच्या बाजूने लागू शकत नाही असं ह्या नावांवरून तरी स्पष्ट दिसतं. त्यामुळे आम्ही आमच्या राष्ट्रवादी सांस्कृतिक विभागाच्या वतीने कुलगुरूंना मागणी केली की नागराज मंजुळेसारखे दिग्दर्शक असतील किंवा अतुल पेठे सर असतील किंवा श्रीरंग गोडबोले असतील, यांचा देखील या नावांचा समावेश या सत्यशोधक समितीमध्ये करून घेण्यात यावा, जेणेकरून आत्ताची जी समिती आहे या समितीच्या लोकांकडनं कलाकारांच्या विरोधात किंवा एका बाजूने हा निकाल लागू नये यासाठी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही करीत आहोत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.